दोघेच आम्ही खूप मस्ती करतो शूटला, पण यावेळी नाही केली कारण महाराजांचं सॉन्ग होतं तर.
गाणं ज्या प्रकारे आम्ही बनवलंय.
हिट आहे. हिट है ना?
हा बोलला मग hit.
आपण त्या काळी असतो मग आपण पण महाराजांना बघितलं असतं.
हा.
जे महाराजांना बघितलं ते खूप भाग्यवान आहेत.
बाहेर मी व्हिडिओ बनवतो ना तर तो नाही आवडत त्यांना, तू घरातच पड बस. मम्मी सुद्धा त्या दिवशी मी तुला असं बोललेली, चल हाच व्हिडिओ बनवायचा का आपण, तर माझ्या मम्मीला पण ओळखलं पाहिजे यार.
कांबळे बोलतात तुझा पप्पा झाड आहे, तू नाही, तू काय नाही, सिंगल ऍक्टर बनल पप्पा, आम्ही बनल ऍक्टर.
जेव्हा लहानपणी मम्मीला टीव्ही बघायची खूप आवड होती आणि तेव्हा घरात टीव्ही नाही माहित. मी बोलले हा आजोबा असेल रणबीर कपूरचा, हे कोण आहे ते की ना यार मम्मी यार कंटाळा आला आता नको ना व्हिडिओ बनव. मग ती घ्यायचो ना, अरे कारण ना व्हिडिओ किती 2 दिवस झाले व्हिडिओ. अंकुश चौधरी दादानी मला मम्मी सोबत मी पहिली व्हिडिओ बनवली शाहरुख खान सर.
शाहरुख खान, पण माझी वावा नाही केली, माझ्या पप्पांची वावा केली.
पप्पांची वावा.
माझ्या पप्पा.
हे सगळे ह्याला कमेंट करत जातात, ह्याला मेसेज करत, ह्याला माहित सुद्धा नाही की हा कोण आहे. ह्याला सांगावं लागतं अरे हा तुला माहिती का कोण आहे.
अशोक सराफ सर, त्यांच्या पाय एवढा मोठा अभिनेता माझ्या डोक्यावर हात ठेवतोय.
एक
मी बोललो मी जिंकलो तिथं.
माझ्या मनामध्ये
मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाचं नाव.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. शिवबाचं नाव हे नवीन गाणं आपल्या भेटीला आलंय आणि त्या गाण्यात हे दोघांची जोडगोळी आहेच, पण या बाजूला अनेक मावळे आहेत ह्यांचे. किती मजा आली आहे गाण्याचं शूट करायला आणि अगदी 6 मिनिटाचं गाणं आहे, एनडी स्टुडिओला शूट झालंय एवढं कळलंय आणि तुम्ही दोघं खूप मस्ती करणारे आहातच. मला रितेशलाच विचारायचं, किती मस्ती केली?
मस्ती नाही यावेळी, मस्ती नाही, कारण खूप सिरियस झालेलो मी या कॅरेक्टरसाठी आणि मी खूप फीलनी करत होतो काम. दोघेच आम्ही खूप मस्ती करतो शूटला, पण यावेळी नाही केली कारण महाराजांचं सॉन्ग होतं तर ते तसं आलंच पाहिजे, त्या काळातलं वाटलं पाहिजे, म्हणून आम्ही लय प्रयत्न करत होतो.
पण करत होतो मस्ती, असं नाही, असं खोटं बोलू नाही शकत तू इंटरव्ह्यू मध्ये.
हा.
थोडी मस्ती चालते यार, म्हणजे कारण ते वाईब नाही बनत त्या झोन मध्ये सारखं.
अरे पण ठीक, थोडी थोडी ठीक आहे, पण हा, पण डान्स करताना आम्हाला खूप मजा आली.
खूप मजा आली डान्स करताना.
हा, कारण डान्स पूर्ण 6 मिनिटाचं गाणं आहे, डान्स खूप मेजरली दिसून येतोय.
स्टार्ट टू एंड डान्सच आहे.
हा, आणि ते सगळं शिकण्यात किती मजा आली?
शिकण्याचा पण दोन.
हा आमचा शिक्षक आहे पहिली गोष्ट, कारण हा प्रॉपर डान्सर आहे. म्हणजे मी खरंच मी माझ्या स्वतःला मी डान्सर नाही समजत, पण हा जेव्हा करतो ना तर ह्याच्याकडे बघून असं वाटतं की यार आपण पण यासारखं. आणि विशाल सुद्धा, त्याला पण खूप आमच्या सोबत डान्स करायला खूप आवडतं, काम करायला खूप आवडतं. आणि हा आणि वैष्णवी दोघं खूप चांगले डान्सर आहेत आणि आम्हाला 2 दिवस लागले पण यांनी एका दिवसात शिकले असं. आणि जेव्हा तिकडे आम्ही टेक केला तर ती एक वाईबच होती आणि सगळ्यांची एनर्जी होती, मग ते होऊन गेलं सगळं. पण खूप मजा आली आणि खूप दम सुद्धा लागला डान्स करताना, पण येस मजा आली डान्स करताना.
हा. हा.
हा, कारण या दोघांना मॅच करणं कठीण होतं. वैष्णवी we know की खूप सुंदर डान्स करतेच. आता मला तुझ्याबद्दल कळलंय की एका दिवसात शिकणं भारीच आहे.
हा.
आणि काय एवढं कसं मस्त जमवून घेतलं ना सगळ्यांनी तुमच्या सोबत, असं वाटतं का? <laughs>
हा, म्हणजे
कर आता तारीफ.
रेटिंग रेटिंग किती देशील निकला डान्सच्या?
काय निकला 10 पैकी 10. विशालला काय बोलू, त्याला काय बोलू, तेच नाही समजत. 10 पैकी 10 त्याला पण. तो लय शिकलाय, कारण मला वाटलं नव्हतं की तो डान्स करेल असा. त्या प्रॉपर डान्सर नाही तो, आणि तो शिकत होता. ते जेव्हा प्रॅक्टिस करत होतो आम्ही तेव्हा तर तो फक्त निक हे असं करायचं, तो जो कोरिओग्राफर होता त्याला नाही विचारत होता, पण आम्हाला विचारतोय, निक रितेश हे बरोबर करतोय रे ते. बोलला अरे ठीक आहे.
कारण ती एक भीती असते ना की किती वेळा आपण विचारणार कोरिओग्राफरला.
हा, तो खूप चुकलाय प्रॅक्टिसला, खूप चुकला, पण खूप आम्ही त्याला सांभाळून घेतलं की होईल, कर.
हा, आणि ते झालं आणि एवढं चांगल्या पद्धतीने ते दिसतंय तर ते चांगलंच वाटतं.
हा.
येस, नक्कीच. आणि कॉस्ट्युम जेव्हा आलेले तेव्हा मला असं कळलं की ते लूज कॉस्ट्युम आलेले, त्याचे आलेले की तुमचे पण आलेले की माहिती नाही, पण काय झालेलं का?
एक गोष्ट मी सांगतो की जो प्रोडक्शन आहे, अभिजित दादाचा जे आदा प्रोडक्शन आहे, त्यामध्ये एक मुलगा आहे जो माझ्या साईजचा आहे, म्हणजे माझ्या एवढीच हाईट आहे त्याची, माझ्या एवढीच बॉडी आहे. तर जेव्हा पण माझं काय मी त्यांच्यासोबत काम करतो तर माझे जे कॉस्ट्युम असतो तो पहिले वेअर करतो की फिटिंग वगैरे एकदम प्रॉपर, आणि नंतर मग मी बोललो ह्यानी घातले ना कॉस्ट्युम माझे, तो बोलतो हा घातले, हा मग मला होणार.
हा, तर हा.
आणि माझं पण सेम आहे ह्याच्यासारखं, कारण ह्याची बॉडी माझी बॉडी सेम आहे असं.
हा, फक्त ते झालं आता.
मग
माझं असं झालं की मी लास्टचा जो गाण्यामध्ये मुजरा आहे त्याच्यामध्ये थोडा लूज होता माझं, पण ठीक आहे, चालून जातं. त्या काळात असं नव्हतं ना की फिटच पाहिजे की असं, जे भेटल तेच असं होतं की ठीक आहे, बोललो काय नाही, मला नाही प्रॉब्लेम.
हा प्रॉपर एकदम. आम्हाला प्रॉब्लेम नव्हता दोघांना, आम्हाला प्रॉब्लेम काही पण त्या
हा, प्रॉब्लेम आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, काय पण दे.
म्हणजे या दोघांनी त्रास नाही दिलाय ना, असं म्हणणं आहे तुमचं.
अरे, दादाला देतो.
बरं, मी पुढे जाऊन विचारते.
<laughs>
<laughs>
दादाला देतो आम्ही त्रास, पण असं बाकीच्यांना नाही.
दादाला देतो.
बरं, म्हणजे असं मस्तपैकी गाणं सगळं शूट झालंय आणि आताच 5 लाख व्ह्यूज आले आहेत. काय वाटतं कितीपर्यंत व्ह्यूज जातील?
हिट आहे.
माझं मत एवढंच आहे की जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत हे गाणं पोहोचलं पाहिजे, कारण ऑब्व्हियसली आता शिवजयंती आहे तर सगळीकडे हे गाणं शिवजयंतीला वाजलं पाहिजे.
हा.
आणि खूप खूप जणांनी मला असं वाटतंय की घरोघरात हे बघितलं पाहिजे गाणं, ज्या प्रकारे आम्ही बनवलंय.
हिट आहे, हिट है ना, हिट आहे.
हा बोलला मग हिट आवडलंच पाहिजे आणि कोणाला ना वाटणार की त्यांचं गाणं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण तेवढी मेहनत सुद्धा केली पूर्ण टीमने, म्हणून असं वाटतंय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
बरं, खरं तर खूपच बेसिक प्रश्न विचारायचे आहे. महाराजांची जेव्हा ओळख होते ना, ती आपले किल्ले बनवण्यापासून किंवा लहानपणापासून शिकण्यापासून होते. गड किल्ल्यांवरती जाताना ट्रेकिंग मध्ये काही सीन झालाय का किंवा काही हे झालंय? ट्रेकिंगला जाताना गेलात तुम्ही?
मी नाही अजून गेलोय किल्ल्यावर, तू गेल?
मी लहानपणी खूप लहान असताना मी शिवनेरीवरती मला घेऊन गेलेले, पण तेव्हा लहान होतं, एवढा अनुभव जास्त आला नाही म्हणून, नाहीतर
हा. हा.
बरं ठीक आहे. हा.
शेअर केला असता मी नक्कीच. आणि खूप असं वाटतंय की आता जेव्हा हे गाणं करत होतो आणि जेव्हा जेव्हा अजून काय काय गोष्टी ऐकायला भेटतात आपल्या, आपण शाळेमध्ये तर शिकलोय पण अजून खूप साऱ्या गोष्टी असतात त्या आपल्याला अजून पण माहित नाहीये, पण जेव्हा त्या माहिती पडतात तर असं वाटतं की यार आपण पण जायचं का कुठल्या तरी गडावरती जायचं का, महाराजांच्या अजून खूप साऱ्या गोष्टी आहे ना ऐकूशी वाटतात.
हा.
तर ते
आपले जे मावळे होते ना ते खूप म्हणजे खूप म्हणजे जेवढी हिंमत होती ना, ते असं वाटतं की आपण त्या काळी असतो मग आपण पण महाराजांना बघितलं असतं.
हा.
जे महाराजांना बघितलं ते खूप भाग्यवान आहेत आणि प्रेम आहे डायरेक्ट महाराज प्रेम.
येस. आणि असंच छानपैकी आता हे गाणं शूट झालंय आणि आता लोकांपर्यंत पोहोचलंय. लोक लवकरच अजून जास्त बघत जातील आणि शेअर करतील नक्कीच या व्हिडिओला. बरं, तुमच्या दोघांचे तर व्हिडिओज असतात रील्स वरती, सगळेच जण बघतात, महाराष्ट्राचे फेवरेट आहातच. किती मजा येते आता हे सगळे रील्स करताना. आता तुम्हाला लोकेशन्स बघणं कसं जमून आणतात? तुझे तर घरचेच लोकेशन असतात, ते सांगायला नको.
सगळ्यांना माझं घर खूप आवडतं मला असं वाटतं, तर म्हणून कुठला बाहेर मी व्हिडिओ बनवतो ना तर तो नाही आवडत त्यांना, तू घरातच पडून बस.
हा.
<laughs> काय काय लोक बोलतात अरे जा ना जरा बाहेर जाऊन बनव जरा, दुनिया बघ जरा, पण मला असं वाटतं की नको यार, कारण मी मम्मी सोबत असतो ना, व्हिडिओ बनवतो तर मम्मीला कुठं बाहेर घेऊन जाऊन व्हिडिओ बनवू, तर मम्मी बोलते आपल्या घरातच चांगलं आहे.
हा.
पण काही काही असे मी ट्राय पण करणार आहे मित्रांसोबत, कारण जास्त मी मित्रांसोबत नाही बनवत, लोक जास्त कनेक्ट करतात मम्मी सोबत, कारण ते कंटिन्यू बोलत असतात ना आपल्या आईसोबत, काय असतात त्यांच्या कनेक्शन, रिलेशनशिप काय आहेत मम्मी सोबत त्यांचे, तर ते दाखवायला मला खूप जास्त मजा येते. आणि मम्मी सुद्धा खूप सारे कंटेंट सांगत जाते की असं करू नाही, मी त्या दिवशी मी तुला असं बोललेली, चल हाच व्हिडिओ बनवायचा का आपण, तर म्हणून सपोर्टिव्ह तर आहेत घरचे, तर करायला खूप मजा येते.
हो.
पण नक्कीच बाहेर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवू
म्हणून पण नको, ते घरातले छान असतात तुझे व्हिडिओ आणि बरं वाटतं ते.
बनवू.
आईचे व्हिडिओ तर खूपच मस्तपैकी हिट आहेत ते व्हिडिओ खरं तर. काय आईच विचार आहे आईला सुद्धा?
नाही नाही, कधीच नाही, मम्मीचा पण नव्हता.
ह्याच्यापेक्षा मम्मी ऍक्टर आहे चांगली.
हा ना.
हा नाही.
<laughs> या खरंच मला खूप सारे जण बोलतात तुझ्यापेक्षा तुझी मम्मी ऍक्टर, पण मम्मी कधीच असा नाही विचार करत.
<laughs>
मम्मी तर बोललेली यार तुझे ते कोलॅब बिलॅबचं काय ती जी सिस्टीम आहे ती नको करत जाऊ, तू असंच फक्त मी तुझ्यासोबत व्हिडिओ बनवत जाईन, तू हे नको करू. पण आपल्याला पण असं वाटतं यार की मला ओळखतं तर माझ्या मम्मीला पण ओळखलं पाहिजे यार सगळ्यांनी. तर आता तिचे खूप फॅन झाले माझ्यापेक्षा.
माझ्या पप्पांचे पण, माझ्या मम्मीचे आणि पप्पांचे पण. गणेश कांबळे बोलतात तुझा पप्पाच हाड आहे, तू नाही, तू काय नाही, तू नको करू. बोलतात तू घरी जा, ते नाव चेंज कर, 5 मिलियन आहेत ते तिचे नाव चेंज कर आणि गणेश गणेश कांबळे टाक. मी बोललो चांगलं वाटतं यार, म्हणजे खूप भारी वाटतं, कारण पप्पांचा ना
एक्झॅक्टली यार.
असे त्यांना वाटलं नव्हतं की ते फेमस वगैरे होतील.
पण खरंच तुला सांगू की ह्याचे पप्पा पण आर्टिस्ट आहेत. माझ्या मम्मीला तसं येत नव्हतं, मी शिकवलं, पण ह्याच्या पप्पांना ते खूप आवड आहे या सगळ्या गोष्टींची.
सिंगर बनायचं होतं, पण त्याचं स्वप्न राहिलं.
सिंगर बनायचं.
तर सिंगर नाही ऍक्टर बनाल पप्पा, आम्ही बनाल ऍक्टर.
आणि तुम्ही स्वप्न जी अशी पूर्ण करताय, त्यांची अर्धवट राहिलेली स्वप्न अशी पूर्ण करताय आणि खूप छान वाटतंय ना ही फिलिंग, खूप इमोशनल आणि खूप खूप आपल्यासाठी एक प्राऊड मोमेंट असते ती.
मी एक गोष्ट सांगेल माझ्या मम्मीची की जेव्हा लहानपणी मम्मीला टीव्ही बघायची खूप आवड होती आणि तेव्हा घरात टीव्ही नसायचा. मग मम्मी असं बोलायचे की मम्मीला काम करायचं हे न ते असं न तसं ऍक्टिंग करायचे, पण तिला जमत नव्हती. ती फक्त टीव्ही बघायची, पिक्चर. तिला ना जे पिक्चर मला नाही माहित ना, तिला ते की हा हिचा कोण लागतो, हे हिचा कोण लागतो, तिला सगळं माहिती आहे. मलाच नाही माहित. मी बोलले हा आजोबा असेल रणबीर कपूरचा, हे कोण आहे ते कोण आहे असं होतं, पण तिला सगळं माहिती आहे डिट्टो आणि डिट्टो. मग ती जी गोष्ट आता ती करते तर तिला ती आवड आहे. तर मग माझं कधी कधी असं होतं की ना यार मम्मी यार कंटाळा आला, आता नको ना व्हिडिओ बनव. मग ती खेचून, अरे कर ना व्हिडिओ, किती 2 दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले आपण. मग ती असं ते मग असं वाटतं की यार हिलाच आता आवड झाली, मी काय बोलू नाही शकत. ते असं होतं आणि खूप कनेक्ट होतात आईला पण असं वाटतं की
हो. आणि आता टीव्हीचं बोलायला गेलं तेव्हा मम्मी जात होती दुसऱ्यांच्या घरी बघायला. आता माझ्या भावाकडं खूप काय आहे, खूप टीव्ही काय, तू टीव्ही असे 3-4 घेईल.
नाही रे, पण मम्मीची कृपा, बाकी काय नाही.
हा.
मम्मी आपण व्हिडिओ बनवायचे लक्षात ठेव.
हा. बघते बघते.
येस, आणि कॉन्टेंट असलंच पाहिजे तुमचं ते, आणि तेच पूर्ण लोकांना, खूप लोकांना आवडतं आणि अनेक शेअर्स असतात तुमच्या व्हिडिओजचे, ते अनेक अनेक ठिकाणी पसरलेत ते व्हिडिओ. कोणाकडून असा अनएक्सपेक्टेडली व्हिडिओ आला आणि त्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे कोणी कमेंट केली आणि लक्षात राहिली एखादी कमेंट, कॉम्प्लिमेंट?
कॉम्प्लिमेंट अंकुश चौधरी दादानी मला मम्मीसोबत मी पहिली व्हिडिओ बनवलेली त्यांच्याच गाण्यावर होती, तो बहरला वन मास, ते काय व्हिडिओ होती तो मी त्याच्यावर बनवलेली.
हा.
तर त्यांचं आलेलं, तर मी मम्मीला दाखवलं, मम्मी यांचंच गाणं आहे हे आणि यांनी कमेंट केले. तर मम्मी तेव्हापासून मग मम्मी बूस्ट झाली जास्त की यार आपण करूया निक, असं झालं ते.
माझं डायरेक्ट शाहरुख खान.
ह्याचं तर काय शाहरुख खान सरांनी शेअर केलं तर काय बोलणार आता.
अरे रे, अरे रे,
ट्विटरला शेअर केलं, ह्याला व्हिडिओ आली आणि आम्ही पूर्ण ग्रुप आम्ही असं आलो शॉक की अरे हे काय झालं,
आम्ही एडे झालो कारण आई शपथ. पण माझी वावा नाही केली, माझ्या पप्पांची वावा केल्या.
पप्पांची बाबा झाली.
वा, माझा पप्पा पप्पा तो खूप बमन इराणी, सगळे जे ऍक्टर आहेत ना, ते अक्षय कुमार वगैरे आम्ही.
पप्पांची वाह गेली. नाही खरंच सांगू, जेवढे आता हे हा जेवढे व्हिडिओ बनवतो, ह्याला सगळे जेवढे पण बॉलिवूडचे असू या आपल्या मराठीमधले असू इंडस्ट्रीवाले, हे सगळे ह्याला कमेंट करत जातात, ह्याला मेसेज करत. ह्याला माहित सुद्धा नाही की हा कोण आहे. ह्याला सांगावं लागतं, अरे हा तुला माहिती का कोण आहे, ह्याने तुला केले, तू फॉलो पण कर त्याला बाबा, तू असं नको.
हा.
प्लस मीटिंगला पण बोललो हा जात नाही, मग असं ह्याला धक्का देऊन जायला लागतं. सगळ्या गोष्टीमध्ये कंटाळा करत असतो, पण
पण
आहेत जरा मोठ.
खूप अप्रिशिएट करतात या त्या
शाहरुख खान संपलं तिथं. मी बोललो यार झालं, नको काय.
संपलं संपलं. अचीव झालं हे सगळं.
हा, माझा जेव्हा अवॉर्ड जो होता, मला कॉमेडीचा जो अवॉर्ड भेटला झी टॉकीज कडून, तर त्याच्यावेळी मी अशोक सराफ सर त्यांच्या पाया पडलो.
मला जे हवं होतं ते मिळालं.
त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. एक एवढा मोठा अभिनेता माझ्या डोक्यावर हात ठेवतोय. मी बोललो मी जिंकलो तिथं. बोललो मला अजून काय नकोय, मी झालो, पोचलो, बस झालं. पुढे जा बोलले, बस झालं, चांगलं आहे.
पण खरंच ह्या कॉम्प्लिमेंट्स खूप महत्वाच्या असतात आणि असं नको थांबत नको जाऊस, कारण हव्यात आम्हाला त्या अजून अजून हव्यात.
या गोष्टीचा अजून बूस्ट भेटतं ना आम्हाला, की अजून असं वाटतं की अजून काय काय आपण केलं पाहिजे, काय काय गोष्टी आपल्याकडून राहत आहेत त्या पण आपण करूया, असं झालं.
येस
आम्ही लय ट्राय करतोय, आम्ही शिकतोय अजून.
खूप अजून अजून
असं पण नाही अजून नाही येत अजून. आम्ही लोकांना वाटतं की येतं, पण आम्हीच बोलतो की अरे नाही येत आम्हाला.
हे अजून काय नाही, अजून खूप साऱ्या गोष्टी येणार आहेत आणि तुम्ही बघणार सुद्धा आहात.
लय काय करायचं.
येस, नक्कीच. फक्त या गाण्याच्या निमित्ताने एवढ्या गप्पा झाल्यात. सो मला असं वाटतं की आपण भेटूया, एक चांगला मोठा इंटरव्ह्यू करूया.
नक्की नक्की नक्की
कारण अनेक
बोलाय लयच बोलत राहता, इंटरव्ह्यू संपणारच नाही.
पॉडकास्ट करू, मला असं वाटतं मीटिंग पॉडकास्ट करू आपण.
पॉडकास्ट करूया.
इंटरव्ह्यू संपणारच नाही. पण गाण्याचं बोला, गाण्याचं बोला काहीतरी.
नाही नाही, आमचं गाणं येतंय, आलंय, सॉरी सॉरी, आलंय आलंय आणि ते भरभरून तुम्हाला आवडतंय.
आलाय शिवबाचं नाव,
तर अजून एक गोष्ट सांगतो, हे जे रील कॉम्पिटिशन पण आम्ही ठेवलेले आहेत, तर 24 फेब्रुवारीला त्याचे 10 विनर्स आम्ही अनाऊन्स करणार आहे.
नक्की बघा.
तर तुम्ही क्रिएटिव्ह व्हिडिओ बनवा, आम्हाला कोलॅब करा, पूर्ण संपूर्ण टीमला हुक स्टेप आहे त्याच्यावरती पण तुम्ही करू शकता. तर नक्की शेअर करा गाणं, रील्स बनवा, कोलॅब करा आणि तुम्ही पण विनर असाल.
खूप प्रेम. विनर होणार तुम्ही नक्की.
हा,
काहीतरी नवीन बनवा.
बरं, आता गाण्याची लाईन्स होऊन जाऊ दे थोडासा.
माझ्या मनामध्ये
मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव र,
माझ्या
माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव र, ए माझ्या मनामध्ये ध्यान. नको नको, एवढं नाही, सिंगर नाही आम्ही.
ते खूप.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि असेच मस्ती करत राहा आणि छान राहा.
Thank you, thank you.
आणि तुम्हाला सुद्धा, तुमच्या टीमला आणि तुम्हाला सुद्धा thank you की तुम्ही आमचा इंटरव्ह्यू घेताय.